न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri साईबाबांवरील अपार श्रद्धेने प्रेरित होऊन देशविदेशातील भाविक विविध स्वरूपात श्री साईबाबांच्या चरणी देणगी देत असतात. छत्तीसगड दुर्ग येथील रहिवासी साईभक्त श्रीमती गीतिका सहानी यांनी एक लाख चोपन्न हजार दोनशे त्रेपन्न रुपये किमतीचे सोन्याचे गुलाब फूल श्री साईचरणी अर्पण केलंय. तेरा पूर्णांक शंभर ग्रॅम वजनाचे सोन्याचे फूल श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे यांनी देणगीदार साईभक्तांचा सत्कार केलाय. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.